युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी लायन एच जी चव्हाण, अध्यक्ष लायन्स क्लब ऑफ पनवेल व Regional Director, Yashasvi Academy for Skill. आम्ही लायन्स क्लब ऑफ पनवेल व कैलासवासी मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक संस्था खारपाडा पेन आणि यशस्वी ग्रुप ऑफ स्किल पनवेल यांच्या संयुक्त विद्यमानाने रोजगार मेळावा बुधवार दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा साडेदहा ते साडेतीन याच्यामध्ये आयोजित केलेलं आहे. त्याचं ठिकाण खारपाडा भगतनगर आहे, दत्तमंदिर सभागृह. हे ठिकाण यासाठी सिलेक्ट केलेलं आहे जेणेकरून पेन साईडची मुलं अ, जे बे अ, नोकरी इच्छित आहेत, त्याचप्रमाणे पातांगाच्या मधली खेडेगावातली कातकरी मुलं वगैरे येऊ शकतील, हे आमचं उद्देश आहे. आणि अ, ह्या लोकेशनला अ, उरण साईडचे पण लोक येऊ शकतात, ह्या दृष्टीने आम्ही ते लोकेशन शोधलेलं आहे आणि जेणेकरून मुलांना कुठल्याही प्रकारचा असा प्रवासाला होणार नाही. आणि ह्यामध्ये विविध नामांकित कंपन्या मो दहा पंधरा ते वीस असे कंपन्या येतील असे आशा आहे आणि त्यासाठी आम्ही हे मी हे आवाहन करत आहे. लायन्स क्लबचं हे काम आहे की युथ लोकांना युथ एम्पॉवरमेंट करायची आहे आणि यशस्वी काय करते की बाबा मुलांना नोकऱ्या मिळत नाहीत कारण त्यांच्याकडे स्किल नाही, ते पासआउट होतात, पासआउट झाल्यानंतर त्यांना अनुभव नसल्यामुळं की नोकऱ्या मिळत नाही. तर हे गव्हर्नमेंटनी एक नॅप्स योजना केलेली आहे. अं, त्यामध्ये असं आहे की एक वर्ष झालं ऑन the job training मिळ मिळतं, जेणेकरून तो प्रॅक्टिकल काम करतो, त्याला स्टायपेंड मिळतं आणि स्टायपेंड मिळतो तो प्रत्येक कंपनीच्या वेगवेगळ्या ह्याच्यात असा त्याच्या क्वालिफिकेशनप्रमाणे त्याच्या स्किलप्रमाणे हे असतो. तो साधारणपणे बारा ते अठरा हजार असं, वीस हजार असतं, काही कंपन्या मोठ्या पण देतात आणि जेणेकरून त्यांना ही जी संधी मिळते. आता जर बी एस सी बी एवाला असेल त्याला पंधरा ते पंचवीस या रेंजमध्ये मिळतो, खालचे I T I वगैरे असेल तर त्यांना हे मिळतं, जेणेकरून त्यांना एक अ, अनुभव मिळणं हाच एक गव्हर्नमेंटचा उद्देश आहे आणि त्यांना एक स्किल त्याचं डेव्हलप होईल. त्यासाठी साधारणपणे आम्हाला दहावी बारावी I T I fitter, electrician, A O C P, P P O, C N C, V M C, नंतर B S C, M S C chemistry, B Com, M Com, त्यानंतर B Tech chemic B Tech chemical engineers, mechanical engineers अशा विविध प्रकारच्या असतात. त्याचप्रमाणे काही कंपन्यामध्ये जर अनुभवी असेल तर काही कंपन्याचा पेरोल पण घेतलं जातं आणि जेणेकरून की मॅक्झिमम लोकांना हे करतात. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी लायन्स क्लब ऑफ पनवेलनी ग्रामपंचायतात तोराडेबरोबर संयुक्त केलं ते त्यावेळेस आम्ही सत्तर ते ऐंशी मुलं वेगवेगळ्या कंपनीत लागलेले आहेत आणि आजपर्यंत ते काम करतात. ह्या वर्षी पण आम्ही मोपाड्यामध्ये एक लायन्स क्लबतर्फे आणि जय म्हात्रे फाउंडेशनतर्फे एक आम्ही जॉब फेअर केलं होते, त्यामध्ये पण साठ ते सत्तर लोक लागलेले आहेत. आणि त्यानंतर पण लोकांनी ज्या पंचवीस तीस कंपन्या आल्या त्या लोकांनी त्यांचे रिझ्यूम घेतलेले आहेत आणि ज्याची जशी जशी रिक्वायरमेंट येते आणि त्याच्या अनुभवानुसार त्याच्या ह्याच्यानुसार ते कंपनी करून घेतात आणि आम्ही त्या मुलाशी कनेक्ट राहतो. आणि हे यशस्वी ही अशी संस्था आहे ती भारतामध्ये तेवीस ब्रांचेस आहेत आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये ते हे आहेत आणि विविध नामांकित कंपन्या आहेत, म्हणजे टाटा आहे, वेगवेगळ्या कंपन्या जवळजवळ आमच्याकडे आठशे पन्नास कार बिग कॉर्पोरेट आहेत, त्याच्या अंतर्गत जवळजवळ ऐंशी हजारच्या वर आता हे नॅप्स म्हणून हे आहेत. त्याचप्रमाणे सी एस आर ॲक्टिव्हिटी करत असतो आम्ही. आणि ह्या जो आमच्याकडे नोकऱ्या उपलब्ध आहेत म्हणजे वेगवेगळ्या कंपनीत, परंतु मुलं थोडीशी मला एवढा स्टायपेंड पाहिजे, मला एवढा सॅलरी पाहिजे, मी रिलोकेट होणार नाही. आणि मग आम्ही त्यांना आम्ही आव्हान करतो की तुम्ही बाबा रिलोकेट व्हायची तयारी करा, ज्यावेळेस तुमच्याकडे काही अनुभव नाही, स्किल नाही आणि कुठेही जावा आणि पगार वगैरे आत घालू नका, कारण कंपनी लागलीच तुम्हाला एवढा पगार देत नाही, ते तुम्ही समजून घ्या आणि नोकरी लागा पहिलं. नोकरी लागल्यानंतर पण तुमचं स्किल वाढलं, तुमचे बार्गेनिंग कॅपॅसिटी वाढले आणि तेच गव्हर्नमेंटचं हे आहे. आता गव लोक म्हणतात की आम्हाला बेरोजगार आहे आणि कंपन्या म्हणतात की आम्हाला मुलं मिळत नाहीत. हा समन्वय करण्यासाठी हा हे लायन्स क्लब हे मध्ये घेतं आणि लायन्स क्लबचे जे आठ उद्देश आहेत त्यापैकी एक युथ डेव्हलपमेंट हा एक भाग आहे. लायन्स क्लब ऑफ पनवेल व कैलास मो मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक संस्था खारपाडा पेन आणि यशस्वी अकॅडमी स्किल यांच्या संयुक्त विद्यमाने रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. बुधवार दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा ते साडेतीन वाजता, स्थळ खारपाडा भगतनगर दत्त मंदिर सभागृह या ठिकाणी आहे. त्यासाठी मी सगळ्या तरुण तरुणींना त्या भागातल्या किंवा इतर भागातल्या ज्या तयार असतील त्या लोकांना मी आवाहन करत आहे, त्यांनी रजिस्ट्रेशन करून त्या रोजगार मेळाव्याला हजर राहावे. जर हजर राहिलं तर ते लागलीच इंटरव्ह्यू पण होतील आणि तुम्हाला सिलेक्शन पण हे मिळतील. एव एवढं मी तुम्हाला पुनश्च आवाहन करत आहे.
युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.